पोरा तिथं ठेवतात.
मित्रांनो, आजीने कोंबडी कापायला घेतले, गावठी कोंबडी या खायला. आम्ही जुम्मापट्टीवरून आम्ही आजच आलो आणि आजीने कोंबडी कापायला घेतली बघा. आमच्या आजीचं लव जीव आहे माझ्या हो ना आजे.
मग नाही आले का माझं लगे आठवण रडून आता माझ.
बघा मित्रांनो, आमच्या आजीला जीव काढते बाबा. पाणी तापला आजे.
हा संग घरी आल्या माझा फोटो उठाय.
मित्रांनो, आजीने आज आमच्या कोंबडे कापले बघा गावठी. पाणी होतो का?
मरून दे ना.
मामी, मला पायाला काढव.
वय ना तिकडं.
काजोय.
काल काजवाय सांगा.
काय?
तर पायाला काजवाय सांगा.
आणि ते आता कोण ती मारले कोंबडी खवडी मस्ती मिळाली पोरा खाली.
ए तू खाले का?
काय काजवाय पोरा.
द्याव मला या करा अजून दे.
गंज परत होईल वाडा.
काय बा, अंडी ना ते?
आवर रहच ना. रहच ना करी ती का तरी माझ्या रोज उघडून ठेवली. बरत ना नेली.
जाम गरम पाणी झालं.
बरत ना एक नेली.
अंडी नव्हते ते.
नाही अजून अंडी कुठं आता करा रे बा.
टक टक कोंबडी हे बघ.
कोंबली कोंबली.
कोंबडीचे पीस.
ठे त्या बेस कान काजवाय मामा लागता.
आता पीस द्या आणि आता पाण्यात बुड्या.
अरे काय ना का ते.
कडून.
बस.
मला भीती वाटते.
नाही का? तर मग इंगाला पापिंगा बा.
रांडी येऊन कोरी काय तर नाही आली.
आ?
नाही वाटतं अजून. ती बाकर राहिली.
मधवातली.
हा?
नाही.
नाही नाही.
आता.
गावठी मटण मित्रांनो, गावठी कोंबडीचं मटण. मित्रांनो, त्याच्यात बटर टाकलं. हा.